काय नाव तुमचं माझं अमोल घाटे नाव आहे सर कुठे राहणार आहे मोर्चा अमरावतीचा अमरावतीचा ठीक आहे कोणाकोणाच्या तरुण तपासले आता ना, जस्ट नाही माझी तपासते बरोबर आहे माझ्या आधी कोणाची तपासली पहिलाच दौरा तुमचा कोण हो माझा पहिला आहे पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले नाही सर चार महिने मला चार महिने ते एकाची नाही तपासली मीच पहिला दिरॅक्ट सापडलो नाही तुमची बॅग नाही माझी तपास तुम्ही मी तपासायला आडवत नाही तुम्हाला पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का देवेंद्र फडणवीसची तपासली का अजित पवार मोदींची तपासली का अमित शहाची तपासली साहेब अद्याप नाही अद्याप आले नाहीत नाहीत नाही आले तर मला तपासलीचा व्हिडिओ पाठवायचा हो ठीक आहे नक्की सर हां तुमच्या सगळ्यांचं मी करतोय मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे हो हा तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय ठीक आहे तपासा बॅग माझी का रिकवर माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला ए बीच पे मत आओ, जरा बाजू उघडाला उघडाला काय काय उघडायचं ते उघडा नंतर मी उघडतो तुम्हाला आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही नागपूरला येतात ते साहेब बघा ते कुठल्या नोकरी कुठल्या शासकीय नोकरी देत बघून घ्या हा ते पण उघडा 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 काय पाहिजे असेल तर घ्या तुम्हाला पण ताण लागली असेल तुम्ही पण माणसात स्यूलची टाकी वगैरे काय धन्यवाद ठीक आहे मला मोदी आणि अमित शहाचं बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे एकतरी हो तुझं नक्की तुझा काय रे कॅमेरा दादा तुझं नाव काय नाव काय सांग ना माझं नाव उद्धव ठाकरे तुझं नाव काय हा विजय विजय पटले कुठे राहता एमपी गुजरातचे नाही ना हां चला म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत धन्यवाद